मतिमंद म्हणजे समाजासारखी जगता न येणारे एक विस्कटलेले जग. आजन्म निरागस निष्पापांची दुनिया सांभाळण्याचं काम साताप्पा सरांनी केली. घरातून नको असलेले जीव चैतन्य शाळेत आले आणि आईवडील विसरून गेले की त्यांना एक दिव्यांग बालक पण आहे. या मुक्या जीवाने कितीदा हंबरडा फोडला तरी आवाज ऐकणारी आई जवळ नाही. त्यांची आई फक्त साताप्पा सर. त्यांचे अन्न साताप्पा सर. या मतिमंदांच्या विचित्र भावविश्वाला आलिंगन देण्यासाठी एक संवेदनशील काळीज लागते. ऐन तारुण्यात साताप्पा कांबळे सरांनी विकलांगांच्या चक्रव्यूहात उतरले, ते संपूर्ण आयुष्यच त्यांच्यासाठी वेचले. ना भाषा ना संवाद. भूक लागली जेवण द्या म्हणण्याची क्षमता नसलेल्या बालकांच्या फक्त डोळ्याकडे बघून समजून घ्यावं लागतं. अशी भावनेची भाषा कोणत्याच विद्यापीठातून मिळत नाही. त्यासाठी एक वेगळं काळीज जन्माला घालावं लागतं. साताप्पा सरांचे हे उत्तुंग काम लोकांना कितपत समजलं हा एक संशोधनाचाच भाग आहे. सर चळवळीत सहभागी पण स्टेजवर भाषणाची हौस भागवणारा हपापी वक्ता नाही. सर अनेक गावातील गरजू विद्यार्थ्यांचे पॉकेटमनी आहेत. सोशल वर्क करणारी माणसं कधी गडगंज संपत्तीचे मालक होऊ शकत नाहीत, पण समाधानाचे केंद्र बनून राहतात. साताप्पा सरांचे यथोचित सत्कारबद्दल आयोजक व निवड समितीचे आभार. कार्यक्रमाचे अध्यक्ष GB sir होते. म्हणजे गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल तालुक्यातील विविध सामाजिक संघटनेतील हजारो कार्यकर्ते असल्याची साक्ष आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.